नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krishi Saathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. काय मग, कसं जोमात आले की नाही पीक? हरभऱ्याचं शेत असं फुलांनी शिंगांनी डवरलेलं बघून डोळ्यांचं पारणं फिटत असेल, हो ना? पण जरा थांबा. यात सुंदर दिसणाऱ्या शेतामध्ये ना एक असा शत्रू लपलाय जो तुमच्या सत्तर टक्के उत्पन्नावर डल्ला मारू शकतो. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, सत्तर टक्के. पण अजिबात काळजी करू नका, कारण आजच्या या सविस्तर माहितीमध्ये आपण हा शत्रू नेमका आहे तरी कोण, तो हल्ला कसा करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याला आपल्या शेतातून हद्दपार कसं करायचं हेच शिकणार आहोत. म्हणून पुढे जाण्याआधी एक छोटंसं पण अत्यंत महत्त्वाचं काम करा. लगेच आपल्या Krishi Saathi चॅनल सबस्क्राईब करा आणि ती जी घंटी आहे ना, ती दाबायला विसरू नका, कारण इथून पुढे तुमच्या पिकाच्या संरक्षणाची एकही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. चला तर मग ओळख करून घेऊया या लपलेल्या शत्रूची. आता हा शत्रू म्हणजे कोणी वाघ, सिंह नाहीये, तर एक लहानशी अळी आहे. पण तिचं काम एखाद्या दरोडेखोऱ्यापेक्षा कमी नाही. ती इतक्या शांतपणे, इतक्या गुपचूप आपल्या शेतात येते की आपल्याला साधा संशयसुद्धा येत नाही. आणि मग हळूहळू रात्रीच्या अंधारात ती आपलं स्वप्न, आपली मेहनत सगळं काही लुटून नेते. ह्या दरोडेखोराचं नाव आहे घाटे अळी, म्हणजेच शेंगा पोखरणारी अळी. हीच ती कीड आहे जी हरभरा पिकामध्ये सगळ्यात जास्त आर्थिक नुकसान करते. जरा विचार करा, दिवस रात्र एक करून, रक्ताचं पाणी करून आपण पीक वाढवतो आणि ऐन मोक्याच्या वेळी ही अळी येऊन सगळं काही उद्ध्वस्त करते. आणि सगळ्यात वाईट गोष्ट माहितीये काय, की जेव्हा तिचं नुकसान आपल्याला दिसायला लागतं तेव्हा आपल्या हातात फक्त रिकाम्या पोकळ शेंगा आणि पश्चाताप उरतो. एवढी मेहनत, एवढा खर्च करून हातात काय उरलं? फक्त पश्चाताप? नाही, हे आपण अजिबात होऊ देणार नाही. आता या नुकसानीच्या जरा मुळाशी जाऊया. ही अळी फक्त काही शेंगा खाऊन थांबत नाही, ती आपल्या उत्पन्नावर तिहेरी हल्ला करते. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, तिहेरी हल्ला म्हणजे एकाच वेळी तीन वेगवेगळ्या बाजूंनी आपलं नुकसान होतं. हे समजून घेणं इतकं महत्त्वाचं आहे, कारण तेव्हाच आपल्याला या शत्रूची खरी ताकद कळेल. चला बघूया हा तिहेरी फटका नेमका बसतो तरी कसा. हे बघा, पहिला आणि सगळ्यात थेट फटका म्हणजे उत्पादनात घट. अळी शेंगा खाते म्हणजे दाणेच तयार होत नाहीत, त्यामुळे शेंगांची संख्याच कमी होते. दुसरं नुकसान म्हणजे दाण्यांचं वजन कमी भरणं. ज्या काही शेंगा वाचतात त्यातले दाणेही अळी अर्धवट खाते, त्यामुळे ते पूर्णपणे पोसत नाहीत आणि त्यांचं वजन कमी भरतं. आणि तिसरा सगळ्यात घातक फटका म्हणजे प्रतवारी, म्हणजेच क्वालिटी खराब होते. डागळलेले, किडलेले दाणे बाजारात कोण विचारत नाही आणि जरी घेतले तरी त्याला कवडीमोल भाव मिळतो. आता एक साधं गणित बघूया. समजा एका एकरात तुम्हाला शंभर क्विंटल हरभरा अपेक्षित आहे, तर ही अळी तुमचं उत्पादन थेट सत्तर क्विंटलवर आणू शकते आणि त्या उरलेल्या सत्तर क्विंटलला भाव पण कमी मिळणार. म्हणजे बघा, सरळ सरळ एका एकरामागे चाळीस ते पन्नास हजारांचा फटका. आता तुमच्या लक्षात आलं असेल की धोका किती मोठा आहे. आता एक आकडा ऐका जो तुम्हाला खरंच विचारात पडेल.
एक, फक्त एक घाटे अळी तिच्या तीस ते चाळीस दिवसांच्या आयुष्यात जवळपास तीस ते चाळीस शेंगा फस्त करते. मी पुन्हा सांगते, फक्त एक अळी. आता क्षणभर डोळे मिटून विचार करा, तुमच्या शेतात अशा हजारो, लाखो अळ्या असतील तर नुकसानीचा आकडा कुठे जाऊन पोचेल? हे एक दोन अळ्यांचं नाही, तर एका मोठ्या सैन्याचं आक्रमण आहे. आणि इथेच सगळा खेळ आहे वेळेचा. या लढाईमध्ये वेळ म्हणजेच पैसा आहे, वेळ म्हणजेच आपलं पीक आहे. एकदा का ती अळी शेंगाला छोटंसं छिद्र पाडून आत शिरली की आपला खेळ संपला समजा. कारण शेंग म्हणजे त्या अळीसाठी एक मजबूत किल्ला आहे. मग तुम्ही बाहेरून कितीही महागडं, कितीही प्रभावी औषध फवारा, ते त्या किल्ल्याच्या आतपर्यंत पोहोचणारच नाही. हे अगदी एखाद्या आजारासारखं आहे. सुरुवातीच्या टप्प्यात निदान झालं तर साधा उपचारही कामाला येतो, पण आजार बळावला की मोठमोठे डॉक्टर आणि महागडी औषधही निकामी ठरतात. तसंच इथं आहे. वेळ चुकली तर सगळं संप. आता आपण त्या एका मोठ्या चुकीबद्दल बोलूया, जी कळत नकळतपणे आपल्यापैकी अनेक शेतकरी बांधव करतात. ही चूक इतकी सामान्य आहे की ती चूक आहे हेच आपल्याला कळत नाही. पण याच एका चुकीमुळे अनेक जण ही लढाई सुरू होण्याआधीच हरतात आणि त्यांचं मोठं नुकसान होतं. ही चूक आहे फवारणीला उशीर करणे. आपल्यापैकी बहुतांश जणांना वाटतं, अरे चार दोन पानं कुरतडलेली दिसतायत, थोड्याच शेंगांना भुका आहेत की, करू आरामात फवारणी. पण हा नंतर करू किंवा आरामात करू हा विचारच आपला सगळ्यात मोठा शत्रू आहे. आपलं मन आपल्याला फसवतं. ते सांगतं की धोका लहान आहे, पण खरं तर तोपर्यंत आतून नुकसान व्हायला सुरुवात झालेली असते. ज्या क्षणी आपण दिरंगाई करतो, त्याच क्षणी आपण या अळीला आपलं पीक खाण्याची मोकळीक देऊन टाकतो. आणि ही दिरंगाई होते कारण ही अळी खूप हुशार आहे. ती एक निशाचर शिकारी आहे. दिवसा जेव्हा आपण शेतात जातो तेव्हा ती पानांखाली, फुलांमध्ये किंवा कळ्यांमध्ये लपून बसते. आपल्याला सहजसहजी दिसत नाही. त्यामुळे आपल्याला वाटतं सगळं अलबेल आहे. पण खरी लढाई सुरू होते रात्री. रात्रीच्या अंधारात जेव्हा आपण घरी शांत झोपलेलो असतो तेव्हा ही अळी बाहेर येते आणि आपल्या पिकावर तुटून पडते. त्यामुळे दिवसा नुकसान कमी दिसतं आणि आपण गाफील राहतो. पण खरं नुकसान रात्रीच्या अंधारातच होत असतं. पण घाबरू नका. आत्तापर्यंत आपण धोक्याची गंभीरता पाहिली, पण प्रत्येक शत्रूची एक कमजोरी असते आणि या अळीची कमजोरी आहे तिची सुरुवातीची अवस्था. जर आपण तिला वेळीच ओळखलं तर आपण या लढाईचा निकालच बदलू शकतो. शत्रूला हरवायचं असेल तर आधी त्याला नीट ओळखायला हवं. चला तर मग या शत्रूची ओळख परेड सुरू करूया, जेणेकरून कमी खर्चात आणि जास्त प्रभावीपणे आपण त्यावर नियंत्रण मिळवू शकू. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण म्हणजे खरवडलेली पानं. सुरुवातीला ज्या लहान अळ्या असतात त्या कोवळी पानं, कळ्या आणि फुलं फक्त खरवडून खातात. त्यामुळे पानं पारदर्शक, जाळीदार दिसू लागतात किंवा कधीकधी त्यावर पांढरट राखाडी थर दिसतो. ही आहे धोक्याची पहिली घंटा. हाच तो क्षण आहे जिथे आपण कमी खर्चात विजय मिळवू शकतो.
त्यामुळे याला आपली सवयच बनवा. रोज सकाळी शेतात एक चक्कर मारा आणि झाडांची पोवळी पानं, फुलं आणि कळ्या निरखून तपासा. ही पाच मिनिटांची सावधगिरी तुमचं पन्नास हजारांचं नुकसान वाचवू शकते. पण समजा ही पहिली संधी आपल्या हातून निसटली तर धोका वाढतो, विशेषतः फुलोरा आणि शेंगा लागण्याच्या अवस्थेत. मग धोक्याची अंतिम सूचना, ती शेवटची धोक्याची घंटा कशी ओळखायची? ते चिन्ह कोणतं आहे जे आपल्याला सांगतं की आता परिस्थिती हाताबाहेर चाललीये? ते अंतिम चिन्ह आहे शेंगावर दिसणारं एक छोटंसं काळपट छिद्र. अनेकदा आपल्याला वाटतं एकच तर भोक आहे, काय एवढा फरक पडतो? पण ते छोटंसं छिद्र म्हणजे त्या शेंगाचा मृत्यूचं प्रमाणपत्र असतं. त्याचा सरळ अर्थ असा की आत शिरलेल्या अळीने आतला दाणा पूर्णपणे खाऊन संपवलेला आहे. अनेकदा तर त्या अळीचं डोकं त्या छिद्रातून बाहेर डोकावताना दिसतं, जणू काही ती आपल्यालाच आव्हान देत आहे. हे चिन्ह दिसलं की समजून जा, त्या शेंगासाठी आता खूप उशीर झाला आहे. आता प्रत्यक्ष त्या अळीला कसं ओळखायचं? हे खूप सोपं आहे. तिचा रंग सहसा हिरवा किंवा पोपटासारखा पिवळसर असतो, पण तिची खरी ओळख आहे तिच्या शरीरावर बाजूला असलेली एक तुटक नागमोडी रेषा. ही रेषा म्हणजे तिचं ओळखपत्रच आहे. ही ओळख यासाठी महत्वाची आहे कारण शेतात इतरही अनेक अळ्या असतात. योग्य शत्रूला ओळखल्याशिवाय आपण योग्य शस्त्राचा वापर करू शकत नाही. चला, आत्तापर्यंत आपण शत्रू कोण आहे, तो किती घातक आहे आणि त्याला ओळखायचं कसं हे सगळं समजून घेतलं. आता तुम्ही एक जागरूक सैनिक झाला आहात. आता वेळ आहे युद्धाचा आराखडा बनवण्याची. आपल्याकडे या शत्रूवर मात करण्यासाठी प्रभावी शस्त्र आहेत. फक्त गरज आहे योग्य वेळी, योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात त्यांचा वापर करण्याची. चला, आपला विजयी आराखडा तयार करूया. फवारणी करण्याआधी दोन सुवर्ण नियम कायम लक्षात ठेवा. नियम पहिला, एका फवारणीमध्ये फक्त आणि फक्त एकच कीटकनाशक वापरा. दोन तीन औषधं एकत्र मिसळल्याने ताकद वाढते हा एक मोठा गैरसमज आहे. उलट त्याने औषधांचा प्रभाव कमी होऊ शकतो. आणि नियम दुसरा, प्रत्येक फवारणीच्या वेळी औषध बदला. यालाच रोटेशन म्हणतात. याचं कारण असं आहे की जसं आपण रोज एकच जेवण केलं तर आपल्याला कंटाळा येतो, तसंच किडींचं आहे. तुम्ही एकच औषध वारंवार वापरलं तर किडी त्याला सरावतात आणि मग ते औषध त्यांच्यावर काम करेनासं होतं. त्यामुळे औषधं नेहमी आलटून पालटूनच वापरा. आता कोणतं औषध कधी वापरायचं? हे बघा, हा तक्ता म्हणजे तुमचा शस्त्रसाठा आहे. यात प्रत्येक स्थितीनुसार शिफारस केलेली औषधं आहेत. प्रादुर्भाव अगदी सुरुवातीला असेल, म्हणजे लहान अळ्या पानं खरवडत असतील, तेव्हा क्विनॉलफॉससारखं साधं आणि कमी खर्चाचं औषधही प्रभावी ठरतं. पण जर प्रादुर्भाव वाढला असेल, शेंगा लागल्या असतील आणि मोठ्या अळ्या दिसत असतील, तर तुम्हाला क्लोरँट्रानिलिप्रोल, जे बाजारात कोराजन नावाने मिळतं, सारख्या जास्त प्रभावी औषधाची गरज पडेल. तुम्ही हवा तर हा व्हिडिओ इथे थांबून याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा, खूप कामाला येईल. योग्य वेळी योग्य शस्त्र हेच विजयाचं सूत्र आहे. योग्य औषध निवडणं हे अर्ध युद्ध जिंकण्यासारखं आहे, पण उरलेलं अर्ध युद्ध जिंकण्यासाठी ते योग्य पद्धतीनं फवारणं गरजेचं आहे.
फवारणीसाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन कमी झाल्यावर, कारण यावेळी हवा शांत असते, तापमान कमी असतं, ज्यामुळे औषध पानांवर जास्त वेळ टिकून राहतं आणि पूर्णपणे शोषलं जातं. भर दुपारी, कडक उन्हात किंवा जोराचा वारा वाहत असताना फवारणी करणं टाळाच. वाऱ्यामुळे औषध उडून जातं आणि उन्हामुळे त्याची वाफ होते, म्हणजे आपला पैसा आणि मेहनत दोन्ही पाण्यात. फवारणीच्या आधी हवामानाचा अंदाज नक्की बघा. जर दुसऱ्या दिवशी पाऊस येणार असेल तर तुमची फवारणी पूर्णपणे वाया जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःची सुरक्षा. या काही गोष्टी करा आणि काही गोष्टी अजिबात करू नका. फवारणी करताना नेहमी मास्क, हातमोजे आणि पूर्ण कपडे घाला. औषधाच्या बाटलीवर जे प्रमाण दिलंय त्याचं तंतोतंत पालन करा, मनाने डोस वाढवू नका. शांत वातावरणातच फवारणी करा. आणि काय करू नका, तर दोन तीन औषधं एकत्र मिसळू नका, जास्त डोस वापरू नका आणि कडक उन्हावाऱ्यात फवारणी करू नका. लक्षात ठेवा, पीक वाचवणं महत्त्वाचं आहेच, पण त्याहून कितीतरी अधिक महत्त्वाचं आहे आपलं आरोग्य आणि आपला जीव. आता तुमच्यासाठी एक बोनस स्टेप. अनेकदा काय होतं, घाटे अळीच्या त्रासासोबतच पानांवर आणि शेंगांवर तपकिरी रंगाचे ठिपके दिसतात, ज्याला आपण करपा म्हणतो. हा एक बुरशीजन्य रोग आहे. जर तुमच्या शेतात दोन्ही समस्या एकत्र दिसत असतील तर कीटकनाशकासोबत मेटीराम आणि पायराक्लॉस्ट्रोबिन हे घटक असलेलं एक संयुक्त बुरशीनाशक वापरा. यामुळे तुमचा एकाच फवारणीत दुहेरी फायदा होईल. आता आपण या माहितीच्या शेवटच्या आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, ही लढाई एकट्या दुटक्याची नाहीये. ही लढाई कोणत्या एका शेतकऱ्याची नाही, तर ही आपल्या संपूर्ण शेतकरी समुदायाची लढाई आहे. एक सत्य कायम लक्षात ठेवा, कीड कधीच शेताचं कुंपण किंवा बांध बघत नाही. तिच्यासाठी सगळी शेतं सारखीच असतात. जर आपल्या शेजारच्या शेतात प्रादुर्भाव वाढला असेल आणि त्यांनी त्यावर नियंत्रण मिळवलं नसेल, तर आज ना उद्या तो आपल्या शेतात येणारच आहे, हे लिहून ठेवा. आपण एकटे कितीही प्रयत्न केले तरी जर आपला शेजारी गाफील असेल तर आपली मेहनत वाया जाऊ शकते. आणि म्हणूनच ही जी महत्त्वाची माहिती आज आपल्याला मिळाली आहे ती फक्त स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका. तुमच्या गावातील व्हॉट्सॲप ग्रुपवर, तुमच्या मित्रमंडळींमध्ये, इतर शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, कारण ज्ञानाची देवाणघेवाण हीच आपली खरी ताकद आहे. तुमचं एक शेअर तुमच्या मित्राचं लाखो रुपयांचं नुकसान वाचू शकतं. जर तुम्हाला ही सविस्तर माहिती खरंच उपयुक्त वाटली असेल, जर तुम्हाला वाटत असेल की यामुळे तुमचा नक्कीच फायदा होऊ शकतो, तर आमच्या या प्रयत्नांना एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला अशीच शास्त्रीय आणि सखोल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रचंड ऊर्जा मिळते. चला तर मग एकत्र येऊया आणि या घाटेअळीला आपल्या शेतातून कायमचं हद्दपार करूया. आणि हो, Krishi Saathi ह्या आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद आणि पुढच्या माहितीपूर्ण भागामध्ये लवकरच भेटूया.